नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात आपण? आशा करतो की सगळे आपण ठीक, मस्त आणि मजेत असाल. मित्रांनो, गुरुवारी उपवास केल्याने काय होते? तर मंडळी, उपवास हा केवळ शारीरिक नियंत्रणाचा भाग नसून तो आध्यात्मिक शुद्धीचा मार्ग मानला जातो. आठवड्याच्या सातही दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवतेचे पूजन व उपवास करण्याची परंपरा आहे. त्यात गुरुवारचा उपवास हा विशेषतः बृहस्पती किंवा गुरुग्रह व देवगुरु बृहस्पती यांना समर्पित मानला जातो. या उपवासाचा धार्मिक, मानसिक, आध्यात्मिक आणि पारिवारिक जीवनावर खोल प्रभाव असतो. चला तर पाहूया गुरुवारी उपवास केल्याने नक्की काय होते ते. पण व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपण जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपल्याला जर अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक आहे, तिथे जाऊन ते आपण पाहू शकता. आणि हो, आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला सुरू करूया आजच्या भागाला. सर्वप्रथम गुरुवारच्या उपवासाची धार्मिक पार्श्वभूमी पाहूयात. बृहस्पती देव कोण आहेत? बृहस्पती हे देवतांचे गुरु आहेत. त्यांना देवगुरु, ज्ञानदाता, नीतिमूल्यांचे उपदेशकही संबोधले जाते. ते नवग्रहांपैकी एक ग्रहही आहेत आणि त्यांचा संबंध धार्मिकता, धर्म, अध्यात्म, विवाह, संतानप्राप्ती, सौख्य, संपत्ती, कीर्ती आणि पुण्यकर्माशी जोडलेला आहे. बृहस्पती वाराचे महत्त्व. आता बृहस्पतिवार म्हणजे गुरुवार. हा दिवस देवगुरु बृहस्पती व श्री विष्णू यांना समर्पित असतो. गुरुवारी उपवास केल्याने जीवनात ज्ञान, विवेक, प्रतिष्ठा आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते असं धर्मशास्त्र सांगते. उपवास करण्याचे धार्मिक नियम. आता उपवासाची सुरुवात कशी करावी? गुरुवारी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. शक्यतो पिवळे वस्त्र परिधान करावीत. पिवळा रंग हा गुरुवारी शुभ मानला जातो. श्री विष्णू अथवा बृहस्पती देवतेची पूजा करावी. उपवास कसा करावा? काही जण संपूर्ण दिवस उपवास करतात व संध्याकाळी फक्त दूध, फळे किंवा पिवळ्या अन्नाचा अल्पाहार घेतात. तर काही जण फक्त एक वेळ अन्न ग्रहण करतात. केवळ पिवळ्या अन्नपदार्थाचे सेवन करणे शुभ मानले जाते. उदाहरणार्थ मूगडाळ, बेसन, साजूक तूप, केळी इत्यादी. आता बघूया पूजाविधी. बृहस्पती देवतेच्या मूर्ती किंवा चित्रासमोर हळद, कुंकू, पिवळा फुलांचा हार अर्पण करावा. त्यांच्यासमोर बेसनाचे लाडू, केळे, चना, गूळ यांचा नैवेद्य दाखवावा. ओम बृहस्पते नमः किंवा ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करावा. गुरुवारी उपवास केल्याने काय फायदे होतात? तर पती पत्नींमध्ये प्रेम वाढते. विवाहित स्त्रियांसाठी गुरुवारी उपवास केल्याने पतीच्या आयुष्याचे रक्षण होते असे मानले जाते. नव नवविवाहित स्त्रियांना चिरसंयुक्त सौभाग्य लाभते.
विवाहयोग प्रबळ होतो. अनेक वेळा मुला मुलींच्या कुंडली कुंडलीमध्ये गुरुदोष असतो, ज्यामुळे विवाहात अडथळे येतात. गुरुवारी उपवास करून गुरुदोष कमी होतो आणि विवाहाचे योग बळकट होतात. संतान संतान प्राप्तीचे योग. संतान प्राप्तीत अडथळे येत असल्यास गुरुवारी उपवास व बृहस्पती पूजन केल्यास लाभ मिळतो. आर्थिक समृद्धी. गुरु हा ग्रह धन, प्रतिष्ठा आणि पुण्याचे प्रतीक आहे. त्यामुळे गुरुवारी उपवास केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो व आपल्या खर्चावर नियंत्रण येते. शुद्ध विचारसरणी. उपवासामुळे मन शुद्ध होते, चुकीचे विचार दूर जातात आणि विवेकशक्ती वाढते. धार्मिकता आणि सदाचार वाढतो. गुरुवारी उपवास करणाऱ्यांचे चित्त एकाग्र होते. ध्यान, मंत्रजप, वाचनासाठी ही वेळ अत्यंत शुभ असते. मित्रांनो, जीवनात गुरुच्या मार्गदर्शनाची प्राप्तीही होते. आता काही धार्मिक ग्रंथामधील उल्लेख पाहूयात. पुराणातील काही संदर्भ आहेत. गरुड पुराणात लिहिले आहे की गुरुवारी केलेला उपवास हा हजार यज्ञाच्या पुण्याइतका फलदायी असतो. भविष्य पुराणात बृहस्पती देवाचे महात्म्य वर्णन केले आहे. त्यात लिहिले आहे की गुरुवारी उपवास करणाऱ्याला स्वर्गसुख लाभ स्वर्गसुख लाभते. बृहस्पती पूजन आणि उपवास केल्यास आपले दोष दूर होतात व शुभ कार्याचे फळ लवकर मिळते, असे पद्मपुराणामध्ये उल्लेख आहे. आता गुरुवारी उपवास करणाऱ्यांचे काही अनुभव आपण पाहूयात. पतीच्या आजारात गुरुवारी उपवास करून त्यांचे आयुष्य वाढल्याचा अनेक अनुभव स्त्रिया सांगतात. विवाहात अडथळे येणाऱ्या मुलींनी सात गुरुवारी उपवास करून विवाहयोग जुळल्याची उदाहरणेही अनेक ठिकाणी आहेत. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात लक्ष लागत नसल्यास गुरुवारी गुरुदेवतेची पूजा व मंत्रजप केल्यास स्मरणशक्ती वाढते, असे काही पालकही म्हणतात. व्यापार धंद्यातील फळ. व्यापारात नुकसान होत असल्यास गुरुवारी उपवास व श्री विष्णू पूजन केल्यास उलाढाल वाढते, अशी श्रद्धा आहे. आता उपवासात काही गोष्टी टाळायच्या, त्या कोणत्या? कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान या गोष्टी टाळाव्या. खोटं बोलणं, राग, द्वेष, असत्य वर्तन टाळावे. उपवास म्हणजे केवळ अन्न टाळणे नसून विचार, भावना, शब्द आणि कृती यामध्ये पावित्र्य ठेवणे गरजेचे आहे. गुरुवारचे काही खास धार्मिक उपाय. गुरुवारी पिवळ्या फुलांनी श्रीविष्णूची पूजा केल्याने सौख्य व समाधान मिळते. तसेच पिवळ्या कापडात चण्याची डाळ गुंडाळून मंदिरात दान केल्याने गुरुदोष निवारण होते. गुरुवारी ब्राह्मणाला पिवळे वस्त्र व बेसन लाडू दिल्याने पुण्यप्राप्ती होते. गुरुवारी गुरुमंत्राचा एकशे आठ वेळ जप केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होते. आता गुरुवारच्या उपवासाबद्दल काही गोष्टी. काही गावांमध्ये बृहस्पतीवर व्रत कथा म्हणून पारायण केले जाते. या कथेत देवी लक्ष्मी बृहस्पतीमुळे प्रसन्न होते असे सांगितले जाते. लोक विश्वास ठेवतात की सलग सोळा गुरुवार उपवास केला तर दैवी कृपा निश्चित मिळते. मित्रांनो, अनेक ठिकाणी महिलांनी गुरुवारी उपवास करून संतान प्राप्ती झाल्याच्या कहाण्यासुद्धा ऐकायला मिळतात.
तर मंडळी, गुरुवारी उपवास ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती आत्मशुद्धी, गुरुचरणी श्रद्धा आणि आपल्या जीवनातील अनेक समस्यांवर उपाय आहे. उपवास मागे उपवासामागील धार्मिक भाव, श्रद्धा आणि सकारात्मक विचार यांचा संगम झाल्यास त्याचा परिणाम केवळ आध्यात्मिकच नव्हे तर मानसिक, शारीरिक आणि सामाजिक जीवनातही होतो. त्यामुळे गुरुवारी उपवास ही एक साधना आहे, भक्तीची, संयमाची आणि सकारात्मकतेची. श्री गुरुवे नमः. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.